कौसटकर. मी सातव्या अची विद्यार्थिनी आहे. आज तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी माहिती दोन शब्द सांगणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख या यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील पापळ या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव व आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे मूळ आडनाव कदम होते, पण त्यांच्या घराण्यात असलेल्या कदमदारी वतनदारीमुळे त्यांना देशमुख हे आडनाव प्राप्त झाले. इसवी सन एकोणीसशे सव्वीसमध्ये सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना केली. पंजाबरावाचे प्राथमिक शिक्षण जन्मगावी झाले व माध्यमिक शिक्षण अमरावती इथे झाले. एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी शेतकरी संघाची स्था शेतकरी वर्गाची स्थिती सुधारण्यासाठी शेतकरी संघाची स्थापना केली. विदर्भाचा विकास व्हावा, शिक्षण क्षेत्राचा विकास व्हावा त्यासाठी त्यांनी त्यासाठी त्यांनी सर्वात मोठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना अमरावती येथे केली. विदर्भाचे भाग्यविधाते, भारतीय शेतकऱ्यांचे जनक, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी रा, रा, रात्री दहा रात्री अकरा वाजता दिल्ली येथे निधन झाले. अशा या नेत्यास कोटी कोटी प्रणाम. आयुष्याच्या वाटेवर चालताना कोणाची साथ नव्हती, आयुष्याच्या वाटेवर चालताना कोणाची साथ नव्हती, पण डॉक्टर पंजाबराव देशमुख येता शिवाजी शाळेची गाठ होती, शिवाजी शाळेची गाठ होती. जय हिंद, जय भारत.